जोयडा तालुक्यात शेतकऱ्यांची संख्या जास्तीत जास्त असून त्यांना उपयोगात लागणारी अवजारे बेळगाव अथवा हुबळी येथून आणावे लागत होते, त्यामुळे रामनगर येथील सुपा ग्रुप सेवा सहकारी संघाच्या वतीने कमी किमतीमध्ये अशी अवजारे उपलब्ध केली असून त्याचे उद्घाटन मंगळवारी करण्यात आले. यावेळी बोलताना सुपा ग्रुप सेवा सहकारी संघाचे चेअरमन गुरुनाथ कामत म्हणाले की 1967 साली स्थापन झालेल्या सुपा सहकारी सोसायटीला 56वं वर्ष चालू असून येथील शेतकऱ्यांना कमी दरात अवजारे उपलब्ध केली आहेत.
सुपा ग्रुप ग्रामसेवा सहकारी संघ लिमिटेड, रामनगर, 1967 साली त्यामध्ये ओपन होऊन आता इकडं तो आमचा 55व्या 56व्या वर्षी वाटचाल चालू आहे. 56व्या वर्षी आम्ही एक नवीन ट्रॅक्टरसाठी पॉवर टिलर, ट्रॅक्टर असून दे, त्याच्यानंतर प्लंबिंगचं सामान, जनरेटर्स, जे जे शेतकऱ्यांना लागणाऱ्या ज्या वस्तू, पॉवर टिलरच्या, ऑइल, त्याच्या मोटरसायकलला लागणाऱ्या या सगळ्या वस्तू आम्ही सगळ्यांनी डायरेक्टर मिळून एक निर्णय घेऊन आजपासून ओपनिंग उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटनाच्या टाईमलाच आमचे माजी जिल्हा पंचायत संजय हनबार, तसेच आमच्या ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री शिवाजी गोसावी, तसेच ग्रामपंचायत मेंबर्स, आमचे सगळे डायरेक्टर्स, तसेच आमचे सीईओ श्री सागर बानावळी यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे झालेलं आहे. आणि हे असंच आम्ही पुढे जरा मोठं होऊन द्या म्हणून देवाकडे प्रार्थना करून आम्ही एक दोन शब्द बंद.
सदर उद्घाटन प्रसंगी रामनगर ग्रामपंचायत अध्यक्ष शिवाजी गोसावी, जोयडा ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मारुती पाटील आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. निखिल असुकर, KMM Marathi, Ramnagar.
ನಮ್ಮ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ವರ್ಕರ್ಸ್ ಯಾರಿದ್ದಾರೆ, ಯಾರು ಎಲಿಜಿಬಲ್ ವರ್ಕರ್ಸ್ ಇದ್ದಾರೆ, ಅವ್ರ ಮಕ್ಕಳಿಗೆ ನಾವು ಏನು ಸ್ಕಾಲರ್ಶಿಪ್ ಅನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ವಿ. ಈ ವರ್ಷದಿಂದ scholarship it is linked with Aadhaar linked. Aadhaar seeding ಹಾಕಬೇಕು, ಆಧಾರ್ ಲಿಂಕ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ದಯಮಾಡಿ ನಮ್ಮ ವೆಬ್ಸೈಟ್ ಇದೆ, ವೆಬ್ಸೈಟಿಗೆ ಹೋಗಿ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಹಾಕ್ಬೋದು ಅಂತ ಮನವಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೀನಿ. ನಮಸ್ಕಾರ.
2023-24ನೇ ಸಾಲಿನ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಸಹಾಯಧನಕ್ಕಾಗಿ ಎಸ್ಎಸ್ಪಿ ಪೋರ್ಟಲ್ ಮೂಲಕ ಅರ್ಜಿ ಸಲ್ಲಿಸಿ. ಸ್ಕ್ರೀನಲ್ಲಿರುವಂತಹ ತಂತ್ರಾಂಶದಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ರಿಜಿಸ್ಟರ್ ಸಂಖ್ಯೆ ನಮೂದಿಸಿ ಆಧಾರ್ ಲಿಂಕ್ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ನೋಂದಾಯಿತ ಕಾರ್ಮಿಕರು ಕೂಡಲೇ ನಿಮ್ಮ ಆಧಾರ್ ಸಂಖ್ಯೆಯನ್ನ ಬ್ಯಾಂಕ್ ಖಾತೆಯೊಂದಿಗೆ ಲಿಂಕ್ ಮಾಡಿ ಎನ್ಪಿಸಿಐ ಮ್ಯಾಪಿಂಗ್ ಮಾಡಿಸಿ.